गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यामधील डुग्गीपार पोलीस स्टेशन अंतर्गत खजरी या गावी तीन ऑगस्ट रोजी एका अनोळखी महिलेच्या धारदार शस्त्रांनी हत्या झाली होती. या घटनेचा उलगडा गोंदिया पोलिसांनी लावला असून सदर महिला ही अन्नू ठाकूर, राहणार भिलाई, वय एकवीस वर्ष असून या महिलेचे आरोपी अभिषेक तुरकर यांच्यासोबत अनैतिक संबंध होते. अभिषेक हा कर्जात बुडलेला होता. पैसे मिळवण्यासाठी त्यांनी आपली पत्नी, बहीण आणि इतर लोकांच्या मदतीने अन्नू ठाकूर हिच्या सात महिन्याचा मुलगा धनराज त्याला विक्री करून पैसे कमवण्याची योजना आखली. अन्नू ठाकूर हिला भिलाईवरून दुचाकीने गोंदिया जिल्ह्यातील डुग्गीपार स्टेशन अंतर्गत खजरी या गावी आणले आणि तिच्या धारदार शस्त्राने खून केला आणि पळून गेला आणि तिच्या सात महिन्याच्या मुलाला गोंदिया येथे विक्री केली. या योजनेत अभिषेकसह त्याची पत्नी, बहीण आणि इतर दोन महिला सह दोघांचा सहभाग होता. या सर्वांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून पैशाच्या हव्यासापोटी मुलगा विक्री केल्याचे या तपासात निष्पन्न. आरोपीला डुग्गीपार पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आला असून पुढील तपास डुग्गीपार पोलीस स्टेशन करणार आहे. गाव माझा न्यूजकरिता चंद्रमुनी बनसोड, गोंदिया.